अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर येथे धाडस सामाजिक संस्थेच्या वतीनं सकल कोळी महादेव मल्हार कोळी ढोर कोळी टोकरे कोळी जमातीच्या वतीनं अन्नत्याग आमरण उपोषण सोलापूर येथे चालू आहे. उपोषणकर्ते बाळासाहेब बळवंतराव दत्ताभाऊ सुरवसे, सूरज खडाखडे, अभिमन्यू घंटे, माळसाप्पा कोळी हे दिनांक पंचवीस सप्टेंबर पासून अन्नत्याग आमरण उपोषण करत आहेत. उपोषणाचा आठवा दिवस आहे. अजूनपर्यंत राज्य शासनानं कोणतीही दखल घेतली नाही. म्हणून मंगळवेढामधून सकल आदिवासी महादेव कोळी जमातीचा त्या उपोषणाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी व राज्य शासनाचा टायर जाळून निषेध करण्या करण्यासाठी यावेळी अरविंद नायकवाडी, आजर मुजावर, रविकांत नायकवाडी, मनोज मदगुल, दीपक देवकर, दिनेश वेदपाठक या ठिकाणी उपस्थित होते.
अरे कोण म्हणतोय देत नाही? हर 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 हर.